तर गंप्यांना 2-4 दिवस पाठी लागलाय. कुर्ले पकडू जावे व्हाळात, कुर्ले पकडू जावे गरवून. ही काठी आहे बांबूची आणि ह्याला गांडूळ बांधलेत. अजून एक आली मित्र. हा मस्त साईज आहे रे, दोन पकडला नाही बघा, मस्त साईज.
गंप्या.
नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळचे 11 वाजायला आलेत आणि आपल्याकडे ना भन्नाट प्लॅन आहे पावसाळ्यात खेकडे पकडायचा. तर पाऊस कमी आहे आज, सकाळपासून ऊन पडलंय, मध्ये मध्ये येतो, बराच कमी आहे. तर गंप्यांना 2-4 दिवस पाठी लागलाय. कुर्ले पकडू जावे व्हाळात, कुर्ले पकडू जावे गरवून, म्हणजे काडू लावून, गांडूळ लावून. तर तेच पकडायला चाललोय. एक काठी पण घेतली ही बघा, फक्त गंप्यांना गांडूळ आणू देत. गंप्या काडू शोधताय तिकडं <laughs> आपल्या परसवनात. अगोदर ना गांडूळ खूप भेटायचे पटापट इकडे, आता ना गांडूळ तेवढे सापडत नाही आणि आपण शोधायला पण येत नाही. दुसरी गोष्ट जास्त तर व्हाळात गरवायला जायचा प्लॅन आहे. खेकडे भेटतील, मोठे नाही पण मीडियम मीडियम साधारण बाहेर आले तर बघूया, मजा येत. अगोदर मित्रांनो अशी अळू उपटला ना ह्या की लगेच काडू भेटायचं, पण आता काडू सापडत नाही. ह्या खय काडू काय होतात काय कळत नाही. इकडे मरणाचे काडू भेटायचे, अक्षरशः दररोज न्यायचे आम्ही गरवायला इकडे. आता काडूच नाही, बारीक अरे अजून मोठे नाही झाले, नंतर नंतर भरपूर भेटते. नाही रे काडूच नाही का. तिकडे ना मरणाचा मित्रांनो अळू उपटले पण काढू नाही भेटलो. इथं फक्त जस्ट असा केलंय, एक गांडूळ सापडला बघा. हा लावायचा आपल्याला गरीला, खालती गरी नाही बांधायची, सावीला बांधायचा आहे. चला थोडेसे गांडूळ भेटलेत, दोन गऱ्या बनवूया, दोन काठीला गांडूळ लावूया आणि गरवूया. गंप्या एकान गरवीत आणि मिनी संधू साधारण मध्ये मध्ये आलटून पालटून एकान गरवतो. मध्ये मध्ये ऊन आहे पण पाऊस धरता पण लगेच आणि येता साधारण, पण एवढं पण नाही ना, कडक ऊन पडला मित्रांनो. ह्या ऊन नको आहे आता. आता कसं माहिती आहे लावणीचे दिवस आहे, थोडंसं पाऊस पडो गो. बंधाऱ्यावर आलो इकडे धरणावर. पाणी कमी झालं ना बराच, तरी पाणी पण बरंच कमी झालं आता. यावर्षी पहिल्यांदाच आलो या व्हाळात गरवायला, गांडूळ लावून बघूया. मरणाचा बुळबुळीत पण मित्रांनो. तर पाणी ना बरंच कमी झालंय, बरंच कमी झालं. त्या दिवशी आपण पार्टी केली ना त्या दिवशी भरपूर पाणी होतं, आता खूप कमी झालं पाणी. बघा तिथली कातळ आता मोकळी झाली पूर्ण, पण मस्त आहे पाणी एकदम. पाणी ना थोडंसं डार्क पाहिजे, मग खेकडे ना पटापट येतात. तर आपल्याकडे आता गांडूळ वगैरे लावून कोण खेकडे पकडत नाही. अगोदर बरीच मंडळी यायची, आता कोण जास्त नाही पकडत. आणि दिवसाला ना आपल्याकडे मोठे मोठे खेकडे बाहेर नाहीत जास्त गरवून पण. तर आता लोक काय करतात, कोंबडीची आतडी लावतात डायरेक्ट काठीला आणि त्याने पकडतात खेकडे. गांडूळ वगैरे कोण जास्त बघत नाही, एवढी मेहनत घ्यायला बघत नाही कोण. एक काठी आहे बांबूची आणि ह्याला गांडूळ बांधलेत.
हे बघा, हे पुढे गांडूळ बांधलेत खेकडे काढायला बाहेर, सावीमध्ये गुंडाळलेत. ही काठी आता अशी ठेवायची पाण्यात, जिथे जिथे खेकडा येऊ शकतो बाहेर ना तिथे ठेवायची अशी, मग खेकडे बाहेर येतात आणि पकडतात त्याला आणि नंतर उचलून काढायचे, पकडायचे खेकडे. आता बघूया किती भेटतात ते. तिथंच जाऊया डायरेक्ट, त्या आंब्याजवळ जाऊया, तिथे कोपऱ्यात, तिथे खेकडे येतील बाहेर. मित्रांनो इकडे बघताय पहिलाच खेकडा आलाय, हा बघा. दोन आले, दोन आले, दोन आले. धर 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 धर. दोन कसे धरणार एकत्र? संधू संधू, दोन खेकडे आले एकत्र.
या काय केलं, ब्लर केलं.
या केलं, या केलं, या. हा, या पकडलंय. या खेकडा तर भेटला, अजून या काय दोन आले लगेच. मित्रांनो ना निवळ पाणी आहे ना, मरणाचे कुर्ले पळतात बघू. तो एक मोठा खेकडा आहे ना, तो बाहेरच येत नाही, अर्ध्यावरतीच आहे, बाहेर त्याच्या येत नाही. गंप्याला एक खेकडा भेटला. मस्त मस्त, चांगली साईज आहे. आता संदूक्या वगाडता बघतोय, हलवू नको संदू, आता धरू दे जाग्यावर, फक्त धरून राहू दे. हा घे घे, चल पकड पकड लगेच. मागचे माझ्याकडे दिला संदून. हा बघा फायनली अजून एक खेकडा भेटलाय, लय शर्तीने भेटलाय, काटका बिटका पण पकडला ना. अजून दुसरावाला पण येतोय, दुसरावाला पण येतोय मित्रांनो. हा बघा संधू यांना पकडला की माझ्याकडे नको देव, तुझ्याकडे ठेव. हा बस बस संधू, इथेच ठेव आता. आता आला की नाही जात. हा धरू, थांब, धरू दे दुसऱ्या डेंग्यान पण. हा घे एका पण, घे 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 घे. शाबास, दोन पकडले मित्रांनो, म्हणजे तीन पकडले इथे. <laughs> इथे खेकडा एक मोठा आहे, तो येत नाही. तर गंप्याने अजून एक पकडला होता, होय ना? चांगली साईज आहे रे, मस्त मोठी पकडला. आणि जवळ बघूया. ही बघा, ही बघा, मोठी साईज आहे, मस्त साईज आहे. म्हणजे एवढी आहे गंप्या इथं, ती येत नाही. मस्त दोन पकडलेलो समजून मी परत इथं 4-5 पकडलेलो ना, 4-5 पकडलेलो. तर कसा म्हणजे इथं आपण गरवतो ना, तर गंप्या तिकडे गरवता जाऊन, गंप्याचं शॉट घेऊन भेटत नाहीत.
इथे खेकडा सेम येतो गंप्यान पकडलेला, पण तो आता येत नाही बघा ठेवल्यावरती, नाही तर असाच येतो बाहेर. तर कसो तरी जुगाड करून ते का काढूचा विषय चालू आहे. गंप्यान हात घातला ना रापकन भेटला ना गंप्या, भेटला.
भेटला.
काढत ते का लय वेळ वाट बघतला ना नव्हती, लय जीव खाल्ला ना त्यांना मागासपासून होतो. हा शाबास, गंप्यान ते का पेचला ना बहुते का. हा मस्त दाखव. फायनली खेकडा पकडला आम्ही, पकडला.
गुजरात
भुजरा काय होईना पण पकडलाच. वरती जाऊया, वरती इकडे टाकलंय, चेक करूया. तर खेकडा यायला ना उशीर लागतो बराच थोडासा. शेंगटी आले एक, खाऊन टाकणार गांडूळ. आणि आताच जे 7.5 किलोचा खेकडा पकडलाय बघा, पूर्ण 7.5 किलो. काय साईज आहे बघा. ते का सोडून देऊया इकडे, नाही तर परत येत राहत. इथे दोन खेकडे येत आहेत बारीक बारीक, बघूया आता येतात केव्हा ते. एक पुढून येत होता तो एवढ्यात येणार नाही, पण इथला पण गायब झालाय कुठे तो. इथे येत होता एक साधारण.
बरेच टाइम ठेवलंच ना
संधू व्हाळात माती कालवले तो वरती खदूळ पाणी गेलो साधारण येते ना.
येते. खनीची माती कालूक लागेल.
होय, निवळ पाण्यात येत नाही. गंप्या गरवता कटोऱ्यावर बसून तो बघा. तर अजून एक खेकडा भेटला इकडे, हा बघा, हा जरा चांगला आहे मस्तपैकी. आणि गंप्या उठून तिकडे गेलो गरवू. गंप्याची ते येत आता कुर्ली, ते येणार एक तरी. तर फायनली गंप्यान कुर्ली पकडला ना, ही बघा मस्तपैकी. तर इकडे गरवतोय आपण, जरा जागा बिगा चेंज करतो सारखे सारखे. ह्याच्यात तरी बघूया येता काय. की आपल्या अष्टाची कोण पाणी बरंच कमी झालं आहे आता. त्या दिवशी आपण आंघोळीला आलो होतो, भरपूर पाणी होतं. संध्या याच्यात नाही येत ना, याच्यात नाही येत ना, गाळ पण आहे.
हं? ये.
संधून अप्रूव्ह दिला नाही, संधू म्हणता येत तर येत. आणि या खडपातनं चेक करू गो, या खडपा आता खाण्या बारीक बारीक येतील. तर गंप्याना मित्रांनो सांगतच नाही कुर्ली आलेली दाखवू. एक पकडला, चांगली साईज पकडला परत त्यांना. आणि आपल्या एक बारीक येत आहे ती बघूया. दोन पकडला नाही बघा, मस्त साईज. ते पिशवीत टाक, तिसरी देते तुका लगेच. टाकलंस? टाकलं काय गंप्या? ये गंप्या, टाकलं काय?
हा दाखव चल.
हे घे. <laughs>
हळूहळू घे, खाली बघ, खाली बघ, खाली बघ, घे घे.
आली आली गंप्या, घे शाबास. पकडला ना गंप्यान अजून एक.
हे करत घे, इकडे करत बघ.
समजा का परफेक्ट दाखव खै खै कुर्ले येतात ते.
एवढं एवढं इला तर
हे हा इथं आहे मित्रांनो, बारीक पण या होता, धरून येत नाही, वर सोडून देता. अजून एक आली मित्रांनो. हा मस्त साईज आहे रे, बारक्या पण आहेत, मस्त येतात साधारण साधारण चांगल्या साईजचे.
वा,
पटापट कंपेन ती इथंच 4-5 पकडला ना वाटता. जर आया एक खेकडा, एक खेकडा आला इकडे. संधू माका वाटतं जो लयच बाहेर काढून बघ वाटतं ते का. हा पकड संधू आता,
कोण पकडी कुठे?
तू पकड, पकडून टाक लगेच. हो बेकारच आहे, खाली उतरून पकडला नाही ना. जिथे पातेरा असतो ना, गाळ असतो ना, त्याच्यात खेकडे असतात बारके बारके खूप सारे. संधून पकडला पण वाटतं याकची पूट 7.5 किलो. चला थोडस वरती जाऊया गोयेतून, या पाऊस पण आलाय, हळू ये.
ह्या साकडावर यायची पूर्वी मुगी नो माणूस कारणीभूत आहे आमची.
संदूकने माका लागले भूक, तरी गंप्या म्हणता 15 मिनिटं थांबा म्हणता, जरा वर जाऊया इथे सर आणि नंतर म्हणता जाऊया घरी, वाटेनं जाऊया म्हणता.
वाटेनच जाऊ ना मग.
भेटला कॅमेरा चालू करूच्या अगोदर कुर्ला भेटला एक नाही. हा बघा एक कुर्ली काढला नाही, पाऊस इलो मित्रांनो. या भुयारात जेव्हा इथं राहूया. संदूक पण चांगलाच भेटला आहे. हे बघा एवढे कुर्ले भेटलेत मस्तपैकी, नंतर दाखवतोय.
गंप्या ये देखो.
मस्त भेटली, आलेल्या पटकन लागली. गंप्याला पण इकडे खेकडा भेटला, मस्त मोठी आहे रे. ही बघा कसली मोठी साईज आहे, चांगली एकदम.
तरी दोन गेले पांड्या.
होय, असं कमी कमी पाणी असताना त्याच्यात मस्त येतात पटापट खेकडे.
करंदी आहे.
हा बघा खेकडा कसा कसरत करतोय, हा बघा एवढ्या वरती उचललंय तरी सोडत नाही, छोटा आहे. जा हे बिळात जा, ह्या बिळात जा, जा, सोडतच नाही आहे, सोडतच नाही जनावर. हा हा मेला सोडतच नाही.
कसुरी
हा बघ असं दगडाच्या वरच्या साईडने करवलात ना तुम्ही, लगेचच खेकडे बाहेर येतात पट्टापट. छोटे खेकडे आहेत ना पटापट बाहेर येतात लगेचच. इथे 3-4 खेकडे मी बाहेर काढले लगेचच असे दाखवून.
चला मित्रांनो, प्रोग्राम थांबवला इथे खेकडे पकडायचा, पण खेकडे बरेच पकडलेत. मीडियम साईज भेटली पण बरेच खेकडे भेटलेत. मजा येते गरवून खेकडे पकडायला, फक्त उशीर लागतो थोडासा, वाट बघावी लागते खेकडे बाहेर केव्हा येतात. एक एक काटे आणलात ना तुम्ही तर बराच वेळ लागतो. तर घरी गेल्यावरती खेकडे दाखवेनच, बघायला भेटेल इथे. हे बघा, एवढे खेकडे सापडले, बरेच सापडले, फक्त मीडियम साईजचे सगळे. ही साईज
चल जा, चल जा, चल जा.
अटकले ते सगळे, मीडियम साईज आहे. हे खेकडे जास्त पण मोठे होत नाही, एकदम तराट एकदम असे. हा व्हाळीत खेकडा चढतो वरती एकदम. तर बघितलात बरेच खेकडे भेटले, जाम मजा आली पण गरवायला. दिवसाचे मोठे मोठे खेकडे आपल्याकडे भेटत नाही, खाली गेलात ना तिकडे भेटत. आपल्याकडे व्हाळीतले कुर्ल्या भेटतात इकडे जास्त, पण बऱ्याच पकडल्या. छोट्या ना पटापट येतात पण पटापट. तर बऱ्याच पद्धती असतात खेकडे पकडायच्या, तर एवढे करायची गरज नाही. रात्री ट्रॅप लावले ना संध्याकाळी आणि सकाळी बघितलात तर मोठे मोठे खेकडे भेटतात ट्रॅपमध्ये. गरवून एवढे मोठे मोठे नाही भेटत आपल्याकडे. तर चला आता सध्या तरी कल्टी मारूया, हा व्हिडिओ इथे एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.